घावणे म्हटलं की ते मऊ, पातळ, लुसलुशीत आणि जाळीदार झालेच पाहिजे, तरच ते घावणे खाण्यात मजा येते. आज आपण फक्त दहा मिनिटात बनणारे नाचणीच्या पिठापासून जाळीदार घावणे कसे बनवायचे ते बघणार आहोत. मार्च महिना सुरू झाला आहे आणि दिवसेंदिवस गरमी वाढत आहे, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये गरमीमध्ये आपल्याला थंड प्रकृतीचे पदार्थांचा आहारात समावेश करायला पाहिजे. त्यामुळे आज मी तुम्हाला थंड प्रकृतीचे असणारे नाचणीचे घावणं दाखवणार आहे. हलके, जाळीदार, मऊसूत, पातळ नाचणीचे घावणं आज आपण बघणार तर आहोतच, सोबतच त्याबरोबर खाण्यासाठी आंबट, तिखट, चटपटीत चवीची कैरीची चटणीसुद्धा पाहणार आहोत. चला तर मग लगेचच सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. नमस्कार, मी प्रेषिता, प्रेशिताज किचनमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. सर्वात आधी इथे मी एका बाउलमध्ये घरच्याच एका वाटीचा वापर करून एक वाटी भरून नाचणीचं पीठ घेणार आहे. इथे मी तेच नाचणीचं पीठ वापरलं आहे जे आपण नेहमी नाचणीची भाकरी करण्यासाठी वापरतो. अगदी बारीक दळलेलं हे नाचणीचं पीठ आहे. नाचणी ही प्रकृतीने थंड तर असतेच, त्याचबरोबर त्यामध्ये लोह आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं. त्यामुळे स्त्रियांनी आणि विशेषतः लहान मुलांच्या वाढत्या वयात नाचणीचे पदार्थ त्यांना आहारात द्यायलाच हवेत. आता यामध्ये मी दोन चमचे तांदळाचं पीठ घालून घेणार आहे, त्यामुळे ह्या घावण्याला छान अशी बाइंडिंग येते. नाचणीचं पीठ खूप चिकट असतं, त्यामुळे ते चिकट घावणे होऊ नये त्यासाठी दोन चमचे इथे तांदळाचं पीठ घालायचं. आता यामध्ये ज्या वाटीने आपण नाचणीचं पीठ मोजलेलं त्याच वाटीने एक वाटी भरून मी पाणी घालून घेणार आहे आणि पहिले हे व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला दोन वाटी पाणी लागणार आहे, पण पहिले एक वाटी पाणी घालून व्यवस्थित पीठ एकत्र करून घ्यायचं. त्यामध्ये काही गुठळ्या असतील तर त्या मोडून घ्यायच्या आणि व्यवस्थित स्मूथ असं बॅटर तयार करून घ्यायचं. पीठ इथे आता भरपूर घट्ट आहे, त्यामुळे आणखी एक वाटी भरून पाणी यामध्ये मी घालून घेणार आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. आपल्याला पातळ असं बॅटर बनवायचं आहे. आधीच दोन वाटी पाणी घालायचं नाही, कारण ते पिठावर अवलंबून असतं, कधी कमी पाणी लागू शकतं, कधी जास्त लागू शकतं. त्यामुळे पहिले एक ते दीड वाटी पाणी घालून घ्यायचं आणि गरज लागली तर नंतर आणखीन पाणी घालायचं. हे बघा, इथे एवढं पातळ असं बॅटर झालं आहे. मी इथे पेल्यावर रेषसुद्धा ओढली आहे, पण ते एकत्र होत नाही, एकमेकांना चिकटत नाही. एवढं आपल्याला पातळ करायचं, खूप जास्त पातळ करायचं नाही, नाहीतर सर्व घावणे आपले तव्याला चिकटून जातील. आता हे तयार झालेलं मिश्रण आपण झाकून पाच मिनिटं बाजूला ठेवूयात. तोपर्यंत या घावण्यासोबत खाण्यासाठी चटकदार कैरीची चटणी बनवूयात. चटणी बनवण्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता त्यामध्ये मी इथे कैरीचे काप करून घेतले आहेत. ही आंबट चवीची कैरी आहे, त्यामुळे मी अर्धी वाटी घेतली आहे. तुम्ही जर तोतापुरी कैरी वापरत असाल तर थोडी जास्त घेतलीत तरीही चालेल. त्याचबरोबर इथे दोन तिखट हिरव्या मिरच्या घेतल्या, तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्याचं प्रमाण कमी अधिक करू शकता. सोबतच जेवढी कैरी घेतली तेवढेच मी अर्धी वाटी ओल्या खोबऱ्याचे काप करून घेतले आहे आणि त्याचबरोबर मूठभर स्वच्छ धुतलेली कोथिंबीरसुद्धा घेतली आहे.
आणि इथे चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि अर्धा चमचा भरून जिरे घ्यायचे आहे. एवढंच साहित्य आपल्याला ही कैरीची चटणी बनवण्यासाठी लागणार आहे. आता हे सर्व साहित्य आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊयात. ही कैरीची आंबट, तिखट, गोड चवीची चटकदार चटणी या नाचणीच्या घावण्यासोबत खायला खूपच छान लागते. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि ही जी मी कैरी घेतलेली ती थोडी आंबट होती, त्यामुळे तो आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी अगदी छोटा चमचा भरून यामध्ये मी साखर घालणार आहे. कैरी आंबट नसेल, तोतापुरी तुम्ही कैरी घेतली असेल तर साखर नाही घातली तरीही चालेल, पण आंबट असेल तर थोडीशी घाला, म्हणजे चव अगदी बॅलन्स होते. आता हे मिक्सरला मी आधीच असं पाणी न घालता फिरवून घेणार आहे आणि नंतर गरजेनुसार पाणी घालून चटणी वाटून घेणार आहे. इथे मी चटणी वाटून घेतली आहे, पण ती खूप जास्त पातळ ठेवली नाही, कारण आपल्याला ती घावण्यासोबत खायची आहे, त्यामुळे थोडीशी घट्टसरच मी चटणी वाटून घेतली आहे. तुम्हाला किती पातळ घट्ट हवी आहे त्यानुसार तुम्ही चटणीचं प्रमाण ठरवू शकता. आता या चटणीवर मस्त एक फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी मी इथे कडल्यामध्ये कडकडीत तेल गरम करून ठेवलं आहे आणि त्यामध्ये थोडीशी मी मोहरी घालणार आहे, सोबतच थोडी कढीपत्त्याची पाने आणि लाल सुकी मिरचीसुद्धा घालणार आहे. मोहरी कढीपत्त्याच्या फोडणीने या चटणीला आणखीनच छान स्वाद येतो. आता ही फोडणी या चटणीवर घालून घेणार आहे आणि ती लगेचच आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. इथे आपली चटपटीत आंबट, तिखट, गोड चवीची कैरीची चटणी तयार आहे. चटणी बनवेपर्यंत आपली चार पाच मिनटं झाली आहेत. इथे पीठसुद्धा व्यवस्थित भिजलं गेलं आहे. आता ते तळाला गेलेलं पीठ पुन्हा एकदा व्यवस्थित पेल्याने एकजीव करून घ्यायचं आणि लगेचच आपण ह्याचे घावणे बनवायला घेऊयात. इथे गॅसवर मी नॉनस्टिक तवा गरम करून घेतलाय. तुमच्याकडे बिडाचा तवा असेल तर बिडाचा तवा घेतलात तरी चालेल. आता ह्या तव्याला मी थोडंसं तेल लावून घेणार आहे आणि ते तेल एका टिश्यू पेपरने पुसून घेणार आहे. गॅसची आच मोठीच ठेवायची आणि चांगला कडकडीत तवा गरम करून घ्यायचा. घावणे बनवायच्या आधी पुन्हा एकदा मिश्रण असं चांगलं वर खाली करून घ्यायचं आणि कडेने असं घावणे सोडत घ्यायचं. एखाद्या पेलाचा किंवा वाटीचाच वापर करायचा, म्हणजे छान जाळीदार आणि पातळ आपले घावणे बनवता येतात. घावणे जेव्हा आपण घालतो तेव्हा गॅसची आच ही मोठीच ठेवायची आहे आणि आता गॅसची आच मंद करायची आहे आणि त्यावर झाकण ठेवून आपल्याला हे फक्त दहा सेकंद आपल्याला झाकण ठेवायचं आहे, त्यापेक्षा जास्त झाकण ठेवायचं नाही, नाहीतर घावणे आपले चिकट बनतील. बरोबर दहा सेकंदांनी मी हे झाकण काढून घेत आहे. पहा, छान असे घावणे कोरडे झाले आहेत. गॅसची आच इथे मंदच आहे आणि आता या घावण्यावर थोडंसं मी तेल घालून घेणार आहे, म्हणजे कुठेही घावणे आपले चिकटणार नाही. अगदी थोडंसं घालायचं आणि घावणे आपल्याला फक्त एक मिनटं शेकून घ्यायचे आहेत. एखाद मिनिटानंतर बघा घावण्याच्या कडा छानपैकी सुटल्या आहेत. अशा कडा सोडवून घ्यायच्या आणि घावणं हे आपल्याला उलटवून घ्यायचं आहे. तुम्ही नाही उलटलं तरी चालेल, पण मी घावणे दोन्ही बाजूनी शेकून घेते. आपल्याला जास्त दुसऱ्या बाजूने शिजवायचं नाही, फक्त दहा ते पंधरा सेकंद आपल्याला फक्त हे शिजवून घ्यायचं आहे.
दहा ते पंधरा सेकंदांनी लगेचच हे मी घावणं काढून घेणार आहे आणि बाजूला इथे मी एक टोपली घेतली आहे. टोपली किंवा कोणतंही जाळीदार वस्तू घ्यायची आणि त्यावर घावणे हे गरम ठेवून घ्यायचे आणि पूर्ण थंड करून घ्यायचे, म्हणजे ते घावणे चिकट बनत नाहीत आणि एकमेकाला चिकटले सुद्धा जात नाहीत. दुसरा घावणा बनवेपर्यंत पहिला घावणा थंड होतो आणि थंड झाल्यावरच ह्या घावण्याची घडी घालायची आहे आपल्याला. गरम गरम असताना घालायचे नाही, नाहीतर ते चिकटले जातात. आता मी पुन्हा एकदा गॅस मोठा करून घेतला आहे आणि ब्रशने तेल लावून ते पुन्हा पुसून घेणार आहे. गॅस आपल्याला मोठा करूनच कडकडीत आपल्याला पहिले तवा गरम करून घ्यायचा आहे आणि या कडकडीत झालेल्या तव्यावर आपल्याला घावण्याचं मिश्रण घालून घ्यायचं आहे. प्रत्येक वेळेला घावणा घालताना मिश्रण अगदी खालून वरपर्यंत मिक्स करून घ्यायचं आणि नंतरच मिश्रण घालायचं. मिश्रण घालताना गॅसची फ्लेम ही मोठ्या आचेवरच ठेवायची आहे आणि कडेने मिश्रण असं सोडून घ्यायचं आणि नंतर मध्यभागी ओतून घ्यायचं. त्यामुळे छान अशी जाळी सुटते घावण्याला आणि पातळसुद्धा घावणे तयार होतात. आता गॅस लगेचच मंद आचेवर करायचा आणि फक्त दहा सेकंद आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. दहा सेकंदांनी झाकण काढायचं आणि अगदी किंचित तेल घालून आपल्याला ते एखाद मिनटं मंद आचेवरच शिजू द्यायचं आहे. एखाद मिनिटानंतर पलटून घ्यायचं आणि फक्त दहा सेकंद आपल्याला ते दुसऱ्या बाजूने शिजवून घ्यायचं आणि लगेचच आपल्याला ते घावणं काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी सर्व घावणे इथे बनवून घेतले आहेत आणि किती सुंदर, पातळ, जाळीदार आणि मऊ लुसलुशीत झाले आहेत ते तुम्हीच बघा. मी फक्त घरातल्या छोट्या वाटीचा वापर केलेला आणि त्या वाटीचे साधारण सहा घावणे तयार होतात. आणि सोबत खाण्यासाठी मगाशी जी कैरीची चटणी बनवली ती सुद्धा मी सर्व करून घेतली आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि प्रेषिताज किचनला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑल बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला पाहता येतील. प्रत्येक घावणा बघा किती छान झालाय, सुंदर, जाळीदार आणि तितकाच मऊसूत आणि पातळसुद्धा. या उन्हाळ्यात तुम्ही सुद्धा हा नाश्ता करून बघा आणि कसा झाला ते मला कमेंट करून सुद्धा कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त, चविष्ट आणि भरपूर टिप्स असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.